श्री स्वामी समर्थ महाराजांचे एकमांडी पारायण कसे करावे, कुणी करावे आणि मी केले आहे, मला कुठला अनुभव आलेला आहे, याचे नियम काय, याविषयी सर्व माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. कुणाची इच्छा असेल हे पारायण करायचे तर त्याचे काही नियम आहेत, ते आपण सुरुवातीला बघूया. बघा काय करायचं आहे, आपल्याला एक पूजा मांडणी करायची आहे. हे बघा, ज्याप्रमाणे मी केली आहे, महाराजांचा फोटो असेल तर फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती, एका भगव्या वस्त्रावरती आपल्याला याची स्थापना करायची आहे. फुलांनी सुशोभित करायचं आहे, रांगोळी काढायची आहे, सर्वत्र गोमूत्र शिंपडायचं आहे आणि डाव्या बाजूला महाराजांच्या घंटा ठेवायची आहे, उजव्या बाजूला शुद्ध गावरान तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा आपले वाचन पूर्ण होईपर्यंत प्रज्वलित ठेवायचा आहे. तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे, तुमची इच्छा काय आहे, तुम्ही किती पारायण करणार आहे आणि किती दिवसात करणार आहे, हे संकल्प आपल्याला पहिल्या दिवशी सोडायचा आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण वाचन होईपर्यंत एकाच जागेवरती बसायचं आहे, एकाच मांडीवर बसायचं आहे. तेवढं पारायण कंप्लीट होईपर्यंत आपल्याला एका जागेवर उठायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही, कुणाची पाणी प्यायचं नाही, बाथरूमलाही जायचं नाही. हे महत्त्वाचे नियम कडकडीत पाळायचे आहे. मी हे एकवीस पारायण केले होते आणि ते तीन दिवसात केले, म्हणजे मी रोज सात पारायण महाराजांचे वाचत होते आणि ते मी नाही केलं तर स्वामींनी माझ्याकडनं करून घेतले. आता हे नियम झाल्यानंतर आपल्याला महाराजांसाठी एक आरती करायची आहे आणि गोडाचा नैवेद्य करायचा आहे. हे जर सेवा तुम्ही श्रद्धेने आणि मनापासून केली तर तुमची कुठलीही इच्छा असो ही स्वामी पूर्ण करणार म्हणजे पूर्ण करणार. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे, हे तुम्हाला मी सांगत आहे. आता मी तुम्हाला माझा आलेला अनुभव यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, तुम्हाला आता या ह्याच्यामध्ये इमेजमध्ये काहीतरी वेगळं दिसत असेल तर तो म्हणजे दिवा. बघा, मी अगोदरच्या व्हिडिओत दाखवला तो दिवा किती छोटा आणि कसा होता आणि आता माझं वाचन पूर्ण होत आलं आहे त्यावेळेसचा हा दिवा तुम्ही बघू शकता. महाराजांनी कशी लीला केली आहे, महाराजांनी आपली सेवा कशी स्वीकारतात हे आपल्याला अनुभव देत असतात. महाराजांनी माझी सेवा अशा प्रकारे स्वीकारली आणि तो दिवा असा झाला आणि खूप छान वाटलं. महाराजांनी अशी प्रचिती दिली आणि ज्याच्यासाठी मी हे पारायण केले होते तीही इच्छा माझी स्वामींनी पूर्ण केली. स्वामींची लीला ही अगाध आहे. स्वामींनी माझ्याकडनं हे कसे करून घेतले हे मला पण माहीत नाही, कारण माझ्या दोन मुली बघून महाराजांनी म्हणजे ह्या तीन दिवसात त्यांना ड्युटीच नव्हती, ड्युटीच येऊ दिली नाही, त्यांना तिन्ही दिवस सुट्ट्या होत्या, ते मा महाराजांनी माझ्याकडून करून घेतलं. महाराजांना अशी विनंती करायची आहे की स्वामी तुम्हीच माझ्याकडनं करून घ्या, स्वामी आपोआप आपल्याकडून करून घेत असतात. बघा, असे सुंदर सुंदर अनुभव या पारायणात असतात, तुम्ही अवश्य करून बघा.
चला तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया अशा सुंदर एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.